जळगाव जिल्ह्यामध्ये मागील 15 दिवस म्हणजे 16 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपर्यंत एक विशेष मोहीम राबवली आहे. हे विशेष मोहिमामध्ये जे गुन्हेगार आहेत, ज्याच्यावरती जुने गुन्हा आहे, या लोकांना चेक करणं आणि त्यांच्याकडे कुठले अग्निशस्त्र असतील ते जप्त करण्याचं आम्ही सूचना दिलं होतं सर्व पोलीस स्टेशन आणि LCPकडनं. या विशेष मोहिमा अंतर्गत आम्ही 10 देशी कट्टे जप्त करण्यात आलेले आहे गुन्हेगारांकडनं. आणि त्याच्या डिटेल असं आहे, पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये समाधान निकम यांच्याकडनं 2 देशी कट्टे आणि एक काडतूस याच्या विरोधात जुने 8 गुन्हे दाखल होतात. अमळनेरमध्ये अनिल चांडाले ह्याच्या विरुद्ध यांच्याकडनं 2 देशी कट्टे आणि 4 काडतूस जप्त करण्यात आलेलं आहे. यावलमध्ये युवराज उर्फ युवराज भास्कर यांच्याकडनं 1 देशी कट्टे, या माणसाविरोधात एक जुने गुन्हे एक दाखल होते. बाजारपेठमध्ये अमर कासोटे ह्याच्याकडनं 1 देशी कट्टे जप्त करण्यात आलेलं आहे. याच्या विरुद्धात देखील एक जुने एक गुन्हे दाखल होते. वरणगावमध्ये काविन भोसले ह्याच्याकडनं एक देशी कट्टा जप्त करण्यात आलेला आहे, एक काडतूस. MIDC police station हद्दीमध्ये विठ्ठल बोले यांच्याकडनं 1 देशी कट्टे आणि 4 काडतूस जप्त करण्यात आलेले आहे. या माणसाविरुद्ध 3 जुने गुन्हे दाखल आहेत. आणि जळगाव शहरामध्ये युसुफ उर्फ सद्दाम पटेल यांच्याकडनं 2 देशी कट्टे आणि 10 काडतूस जप्त करण्यात आलेले आहे. या माणसाविरुद्ध देखील 2 जुने गुन्हे दाखल आहेत. म्हणजे आम्ही नेमका ह्या सर्व लोकांना चेक करून यांच्यावरती वचक राहावा आणि यांनी जरी कोणी असं कोणत्याही गोष्टी अवैध शस्त्र वगैरे कोणी बलगवलं त्याच्या विरुद्धात वारंवार चेक करण्याची पण करणार आहे आणि गोपनीय माहिती देखील काढणार आहे. म्हणजे सर्वांनी खास करून गुन्हेगारांनी सावध राहा. आम्ही या विषयावर आम्ही खूप गंभीर आहे आणि जरी कोणी अशा गोष्टी कोणी बलगवलं आणि त्यांच्यावरती कडक कायदेशीर कारवाई होईल असं मी सर्वांना सूचना करू इच्छित आहे.